आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना आता कायमस्वरूपी ओळखपत्र लागू अठरा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाने कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना आता कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना शासकीय रुग्णालयामधील औषधोपचार, रेल्वे आणि बँकांमध्ये ज्येष्ठ नागरिक म्हणून मिळणाऱ्या सुविधा तसेच समाजात सन्माची सन्मानाची वागणूक मिळण्यास मदत होईल. वित्त विभागाने आज सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात शासन परिपत्रक जारी केले आहे. पार्श्वभूमी, शासकीय सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना ओळखपत्रे दिली जातात. सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी ओळखपत्रे दिली जातात. याच धर्तीवर मयत शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना देखील ओळखपत्र मिळावे अशी मागणी अनेक वर्षांपासून होती. काही सेवानिवृत्तीधारकांच्या संघटनांनी आणि संस्थांनीही यासाठी पाठपुरावा केला होता. या सर्व बाबीचा विचार करून शासनाने हा निर्णय घेतला आहे. प्रमुख सूचना आणि कार्यपद्धती. ओळखपत्र कोण देईल? कुटुंब निवृत्तीवेतनधारक ज्या जिल्हा कोषागार कार्यालयातून कुटुंब निवृत्तीवेतन घेत आहेत किंवा ज्या कार्यालयातून घेण्याची कार्यवाही सुरू आहे त्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत हे ओळखपत्र दिले जाईल. अर्ज कसा करावा? कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी ओळखपत्रासाठी लिखित मागणी सादर केल्यानंतरच हे ओळखपत्र दिले जाईल. नोंदणी. जिल्हा कोषागार कार्यालयाने ओळखपत्र दिल्यानंतर त्याची स्वतंत्र नोंदवहीमध्ये नोंद घेऊन निवृत्त वेतन वाहिनी प्रणालीमध्ये देखील नोंद करणे बंधनकारक आहे. बदल किंवा नवीन ओळखपत्र जर कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनी जिल्हा कोषागार कार्यालय किंवा बँक शाखा बदलण्याची मागणी केली, म्हणजेच अन्य जिल्ह्यात कुटुंब निवृत्तीवेतन घेण्यासाठी अर्ज केला तर ह्यापूर्वी दिलेले ओळखपत्र परत घेतले जाते जाईल. नवीन जिल्ह्यात कुटुंब निवृत्तीवेतन सुरू झाल्यानंतर त्या जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत लिखित मागणीनुसार नव्याने ओळखपत्र दिले जाईल आणि त्याची नोंद स्वतंत्र नोंदवहीत व निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीमध्ये घेतली जाईल. शिक्का. ओळखपत्र देण्यापूर्वी त्याच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवणे आवश्यक आहे. खर्च प्रतिपूर्ती. बृहन्मुंबई पेन्शनर्स असोसिएशनने ओळखपत्र तयार करून वितरित करण्याच्या खर्चाची प्रतिपूर्ती संबंधित मयत निवृत्तीवेतनधारकाचे नाव व सेवानिवृत्तीच्या वेळी धारण केलेले पद, ओळखपत्र धारकाची स्वाक्षरी, मयत निवृत्तीवेतनधारकासोबत नाते, ओळखपत्र क्रमांक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचा जन्मदिनांक, कुटुंब निवृत्तीवेतन सुरू झाल्याचा दिनांक, निवासी पत्ता, भ्रमणध्वनी, दूरध्वनी क्रमांक, ईमेल, आधार क्रमांक, मास्क आधार क्रमांक, रक्तगट, विशेष आजार, ओळखपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, पदनाम व शेवटी स्वाक्षरी. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.